नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काय घडतंय हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Laxmi nivas मालिकेत जानवी जिवंत आहे का ह्या शंकेत असलेला जयंतला आता खात्री पटली आहे की जानवी खरंच जिवंत आहे. पण हे कसं समजतं हे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जानवी नरसिंहाच्या घरी राहत आहे. नरसिंहाची पत्नी ललिता तिच्याशी प्रेमाने बोलते आणि तिच्या पतीचा प्राण बचावल्याबद्दल आभार मानते. ती तिच्याबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करते, पण जानवी म्हणते, माझं कोणीच नाही, माझ्या नवऱ्याबद्दल काहीच बोलू नका. ललिता जेवण आणते आणि जानवीचं खाणं सुरू करताना आईवडिलांची आठवण काढते. तिच्या घरात आठवण येते की ती घरी जायचं ठरवते आणि रात्रीच ती नरसिंहाचं घर सोडून तिच्या आईकडे जाते. तिच्या घराजवळ जात असताना जानूला एक मनू नावाचा मुलगा भेटतो आणि तो मुलगा मोबाईल खेळत असतो. तेव्हा जानू त्याला म्हणते की तू मोबाईल खेळू नकोस आणि हे चॉकलेट दे घे आणि अभ्यास करायला सांगते. तो विचार करत राहतो की जानू मावशी तर मेल्याचं होती आणि मग ती कोण आहे. त्यानंतर जानू मागच्या दाराने घरात शिरते, आई वडिलांची खोली गाठते आणि तिथे बसून ती रडते. आई लक्ष्मीला पण असं वाटतं की जानवी आपल्या स्वप्नात आलेली आहे आणि ती स्वप्नातच दिसते असं तिला वाटतं. जानवी लपून आजीच्या खोलीमध्ये जाते आणि आजीला सगळं सविस्तर सांगते. आजीसोबत बोलते की मी समुद्रात पडली होती, पण परत मी जिवंत झाली आणि भीतीने असं वागत आहे. आणि जानू सगळं सांगते आणि मग तिथून निघून जाते. आणि त्याचवेळी जयंत घरी येतो. तो विचारतो की जानवी आली होती का? तेव्हा श्रीनिवास म्हणतो की आता खूप उशीर झालेला आहे, ती आली नव्हती आणि तू इथेच थांब आता. तर दुसऱ्या दिवशी पूजेला अन्न ठेवल्यानंतर तो संपलेलं असतं आणि ते पाहून जयंत म्हणतो की माझी जानवी इथेच होती आणि नक्की आली होती. तो धावत आजीच्या खोलीमध्ये जातो आणि दाराच्या आड लपतो आणि जयंत विचारतो, आजी जानवी आली होती का? तर आजी म्हणतात की मला माहिती आहे, ती मला भेटायला आलीच असती. तर इकडे जानवी घर सोडून पुन्हा निघून जाते आणि ती विश्वाकडे निघते. जयंतसोबत आलेली शांती मावशी लक्ष्मीच्या घरी न जाता बाहेर थांबते आणि त्यामुळे तिला जानवी जाताना दिसली असल्याची शंका तिला वाटते. पुढे जयंत गाडीजवळ येतो आणि तेव्हाच जानवीचं पैंजण सापडतं आणि तो हादरतो. तो म्हणतो की ही माझ्या जानवीचंच पैंजण आहे. तर ती जिवंतच आहे. जयंत गाडीत बसून तिची वाट बघत असतो आणि शांती मावशी हे बघत असते आणि तिथेच मनू येतो आणि मनू विचारतो की जान्हवीताई कुठे आहेत? तर जयंत म्हणतो ती आलीच नाही. मनू म्हणतो की तुम्ही खोटं बोलताय, काल रात्री तर ती आली होती आणि मला चॉकलेट दिलं आणि अभ्यास करायला पण सांगितला. हे ऐकून जयंतला धक्का बसतो. तो विचारतो खरंच पाहिलंस का? मनू म्हणतो हो, मला चॉकलेट पण दिलं होतं, हे पहा. तेव्हा जयंत आनंदात ओरडायला लागतो आणि ती जिवंत आहे, माझी जानू जिवंत आहे असं करत तो जोरजोरात ओरडतो आणि तो म्हणतो तू कुठेही असलीस तरी पण मी तुला शोधणार आणि सापडल्याशिवाय थांबणार नाही. तर इकडे शांती मावशीला हे ऐकून धक्का बसतो आणि म्हणते की जान्हवी पुन्हा याच्या हातात सापडू नको, एवढा सायको नवरा ह्यापेक्षा तो तू दूर राहिलेलीच बरी. पण आता जयंतने शोध सुरू केलेला आहे, तो तिला गाठेल का आणि शांती मावशी तिला मदत करेल का? जान्हवी आणि जयंत पुन्हा भेटतील का? हे सगळं बघण्यासाठी आमचा चॅनल पाहत राहा. धन्यवाद.